नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. सध्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीकरता प्रत्येकजण मतदानाचा हक्क आज बजावित आहे आणि आज हक्क बजावत असताना प्रत्येक मतदार हा हा आपला विधानसभेचा विकास व्हावा मतदानसुद्धा करीत आहे आणि प्रत्येक मतदान हा मतदार राजाचा एक एक मतसुद्धा आज महत्त्वाचा आहे. आणि आज निवडणूक असताना आपण सध्या आलो आहे धामणगाव विधानसभा क्षेत्रातील CHANDUR रेल्वे या ठिकाणी. CHANDUR रेल्वे या ठिकाणी आलो असता जनतेने कुठल्या मुद्द्यावर मतदान केलेले आहे थेट आपण त्यांच्यापासून जाणून घेऊया. मतदान केलं काय?
हो.
पुढे दाखवा बोट, काकूचं बोट बघा, यांनी मतदान केलेलं आहे आणि कुठल्या मुद्द्यावर मतदान केलेलं आहे?
आता हे सरकार तर काही कामाचंच नाही आहे, सगळं महागाई वाढली. तर आपण जे सरकारनं आता महागाई वाढली तर जे सरकार आपला साथ देईन, पहिल्यापासून साथ दिलं त्या सरकारला आम्ही मतदान करू.
मतदान. आणि महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, कसं बघाल?
महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, गव्हर्नमेंट शाळेले शिक्षक नाही आहे, पोरं शिकून नाही राहिले आहे. हा, गरिबाले काही नाही, तेल वाढलं, सगळं वाढलं, सोयाबीन भाव नाही आमच्या, कापसाले भाव नाही आहे. हा, ह्या सरकारनं आश्वासन दिले पण एकही केलं नाही आहे. आपला एवढा मोठा प्रोजेक्ट होता आपला नागपूरचा, तो त्यानं गुजरातमध्ये घेऊन गेले, आपले पोरं लागणार होते. तर ह्या सरकारचा आम्ही हेच नाही करत.
मग कोणाला मतदान केलं?
जे सरकार आमच्यासाठी चांगलं आहे त्या सरकारला.
नक्कीच जे सरकार आमच्यासाठी चांगलं आहे त्या सरकारला या ताईने मतदान केलेलं आहे असं सुद्धा यांनी सांगितलेलं आहे. आणि आपल्यासोबत पुन्हा काही मतदार आहे तर त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. आणि या ठिकाणी प्रत्येकजण मतदानाचा हक्क बजावत आहे आणि ह्या जो बूथ आहे हा धामणगाव विधानसभा क्षेत्रातील आज आपण CHANDUR रेल्वे इथे या ठिकाणी आलेलो आहे आणि CHANDUR रेल्वेमध्ये आलो असता प्रत्येकजण आपापला मतदान हक्क बजावित आहे. त्याला मतदान किया है क्या?
झालं झालं.
क्या बोल कि कौन सा मुद्दा लेके मतदान किया है?
अब जो अपना समस्या वो लेके मतदान करें.
एक तरफ बेरोजगारी, महागाई,
महागाई वाढली आहे, सबन हे झालेलं आहे, त्याच्यामुळं आम्ही जे आपल्याला मत आहे ते दिलं.
किसको किया और
काँग्रेस को.
काँग्रेस को किया. चलो ठीक आहे. देखो या ठिकाणी प्रत्येकजण मतदान करत आणि मतदान करत असताना पुन्हा आपल्यासोबत काही म मतदाता आहे. झालं का मतदान? झालं काय? कुठल्या मुद्द्यावर मतदान केलं?
मुद्दा हा विकासाचा आहे.
हम्म.
विकास आम्हाला कुठल्याही क्षेत्रामध्ये आम्हाला रोड आहे, नाली आहे, शिक्षणाचे क्षेत्र आहे, त्यानंतर महिलांचा काही प्रश्न आहे. ज्या महिलांचा प्रश्न असा आहे की कुठल्याही क्षेत्रामध्ये विकास होत असताना महिलांचा जो प्रश्न असतो तो ऐरणीवर असतो. आणि नेमकं काय होते, महिलांना जे काही मिळायला पाहिजे, जसं त्यांना कुठल्याही क्षेत्रामध्ये प्राधान्य मिळावं.
ठीक आहे, पुन्हा आपण जाणून घेऊया. झालं मतदान झालं काय? करायचं आहे काय? हो काय? बघा या ठिकाणी मतदानावर भरपूर अशी गर्दी आहे आणि मतदान करते सुद्धा बाहेर. ताई मतदान केलं? कोणत्या मुद्द्यावर केलं? हा,
आम्ही सांगू नाही शकत कोणच्या मुद्दा.
कोणत्या मुद्द्यावर केलं? एकीकडे महागाई, दुसरीकडे बेरोजगारी.
बेरोजगारी आणि महागाई. हां हो.
बेरोजगारी, महागाई, कसं पाहता याच्याकडे?
मग म्हणजे जे जीवन आवश्यक वस्तू आहे त्या स्वस्त वगैरे व्हायला पाहिजे म्हणा.
कोणाकडे
शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे.
मग कोण देऊ शकते असे भाव?
ते तर काही सांगता नाही येणार.
बघा, ताईने मतदान केलं. ताई बोट तुमचं बोट दाखवा. ताईने मतदान सुद्धा केलं आहे आणि त्यांनी रोखठोकपणे मुद्दा सुद्धा मांडलेला आहे. तर या ठिकाणी पुन्हा काही मतदाता आपल्यासोबत आहे. दादा, मतदान झालं? हो. काय म्हणते, कोणत्या मुद्द्यावर केलं? कोणत्या मुद्द्यावर मतदान केलं?
विकासाच्या हो.
विकासाच्या मुद्द्यावर केलं. बाकी
बाकी तर सर्व चांगलं आहे.
चांगलं आहे.
मत.
झालं का मतदान दादा? मतदान झालं?
हो, झालं.
हां, कोणत्या मुद्द्यावर केलं?
हं?
कोणत्या मुद्द्यावर केलं?
मुद्दा तर नाही सांगू शकत आता.
एकीकडे बेरोजगारी, महागाई, विकास, बेरोजगार केलं.
बेरोजगारी, बेरोजगारी. हं.
कोणत्या मुद्द्यावर?
महत्त्वाचा भाग एकाच मुद्द्यावर केलं, महाराष्ट्राचा गुजरात व्हायला नको म्हणून या मुद्द्यावर आम्ही यावेळेला कमळाबाई नको.
या ठिकाणी युवा वर्गाने मतदान केलेलं आहे आणि युवा वर्ग मतदान सुद्धा करत आहे. या ठिकाणी मतदान पाहता अधिकाधिक मतदान करत आहे. सध्या CHANDUR रेल्वेमध्ये एक वाजेपर्यंत अठ्ठावीस पॉईंट पंचावन्न टक्के मतदान झालेले आहे. तसंच आपण पुन्हा जिल्ह्यामध्ये किती मतदान झालं आहे, काय झालेलं आहे जाणून घेऊया. हा एक पोलिंग बूथ आहे आणि सध्या संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये दुपारी एक वाजेपर्यंत अचलपूर सदतीस पॉईंट पंचावन्न, अमरावती एकतीस पॉईंट बत्तीस, बडनेरा तीस पॉईंट आठ, दर्यापूर सत्तावीस पॉईंट वीस, धामणगाव रेल्वे अठ्ठावीस पॉईंट पंचावन्न, मेळघाट पंच पस्तीस पॉईंट एकोणपन्नास, मोर्शी चौतीस पॉईंट झिरो झिरो, तिवसा सत्तावीस पॉईंट तेरा. अशा प्रकारे जिल्ह्यातलं संपूर्णपणे मतदान सध्या एक वाजेपर्यंत पार पडलेलं आहे आणि एक वाजेपर्यंत मतदान पार पडत असता पुन्हा आपल्यासोबत इथं काही मतदान झालं काय? वोटिंग केलं?
हो.
कुठल्या मुद्द्यावर केलं?
काय म्हटलं?
कुठल्या मुद्द्यावर वोटिंग केलं?
विकासाच्या मुद्द्यावर.
विकासाच्या मुद्द्यावर केलं.
विकासाच्या मुद्द्यावर केलं.
हो का? काय वाटते, धामणगावमध्ये विकास झाला का व्हायचा आहे?
नाही, वा विकास झाला आणि होईल विकास अजून पूर्ण.
हां, अजून पुन्हा होईल विकास.
हो.
बघा, यांनी सुद्धा एक विकासाच्या मुद्द्यावर वोटिंग केलेलं आहे म्हणते. पुन्हा आपल्यासोबत काही मतदाता आहे. दादा, झालं का मतदान? हो. बघा, दादांनी मतदान केलं. दादाचं मतदान दाखव. काय म्हणते, कोणत्या मुद्द्यावर केलं?
विकासाच्या.
विकासाच्या मुद्द्यावर केलं. यापूर्वी धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये विकास झाला होता ना?
चालूच राहते आता विकास होणं नाही होणं.
पण विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही मतदान केलं आहे ना?
केलं.
पुन्हा याकडे मतदान आहे. झालं का मतदान? कुठल्या मुद्द्यावर केलं?
थांबा ना, येतोच ना मी.
कुठल्या मुद्द्यावर केलं? मला एक सांगा, तुम्ही आज मतदान केलं, कुठल्या मुद्द्यावर केलं?
देशाच्या प्रगतीसाठी जो उमेदवार काम करत.
तुमचं एक एक मत, प्रत्येकाचं एक एक मत बहुमूल्य आहे. कसं बघायला याच्याकडे?
देशाच्या प्रगतीसाठी.
देशाच्या प्रगतीसाठी केलं.
हो.
बाकी अजून काय अपेक्षा आहे सरकारकडून?
सरकारकडून जे आमचे कामं राहिले ना आमच्या घराकडले, ते कामं पूर्ण करायला पाहिजे. कारण का काही भागातले कामं केले ना, काही भागातले कामं सोडून दिले अर्धे.
म्हणजे राहिलेले काम पूर्ण झाले पाहिजे.
राहिलेले कामं पूर्ण करायला पाहिजे.
बघा, या ताईचं एक म्हणणं आहे, जे पूर्ण कामं व्हायचे आहे, म्हणजे झालेले कामं काही राहिलेले आहेत ते कामं पूर्ण करा, असं ताईंनी सुद्धा एक आव्हान दिलं आहे. चला ठीक आहे ताई, या पुन्हा आपल्यासोबत काही पुन्हा मतदाता आहे, पण त्यांच्यापासून सुद्धा आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत दादा आहे. दादा, झालं का मतदान?
नहीं होने का है ना.
होने का है क्या?
वहाँ हाँ हाँ.
स्कूल में है. ठीक है, फिर मतदान करो. बहुत बहु- एक बहु एक मत बहुमूल्य है अपना वाला, मतदान करो. यांचं यांचं पण जाणून घेऊया. झालं का मतदान?
मतदान मग धानोरले वाचा आहे, वाचा आहे ना.
झा- झालं काय? कुठं असते, कुठं कुठे इथंच आहे ना?
हो.
मग काय म्हणते, कोणत्या मुद्द्यावर मतदान करशील?
मुद्दा आपल्याला विकासाचा आहे आणि नोकऱ्या जे यंग पोरं आहे त्यांना काही नोकऱ्या वगैरे भेटल्या पाहिजे आणि कमी ते आपले हे खाजगीकरणात आहे तर त्यांनाही काही पगार चांगला भेटला पाहिजे, म्हणजे जगलं पाहिजे माणूस चांगला.
हां. हम्म. हम्म. भेटला पाहिजे, जगलं पाहिजे. काहून सध्या म्हणजे
नाही नाही, नाराजी नाही आहे, पण कसं सांगू राहिलो मी, तर माझं व्होटिंग व्हायचं आहे, मी करतो.
बरं ठीक आहे, नक्की करा. महत्त्वाचं वोटिंग आहे, एक मत बहुमूल्य आहे. पुन्हा आपण जाणून घेऊया. अं, ताई आपल्यासोबत आहे. ताई, झालं मतदान? कुठे दाखवा. हा, कोणत्या मुद्द्यावर मतदान करणे?
अम, शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर मत मतदान.
शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर. काय म्हणते शेत शेतीमालाचा भाव हे ते?
शेतीमालाचा वाल वाढला पाहिजे, कारण अम, आज अ, सर्वात जास्त महत्त्वाचा शेतकऱ्याचं खूप लॉस होत आहे आणि जनतेला शेतकऱ्याला जर मतदान केलं तर तुमचा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अन्नधान्य आहे. अन्नधान्याशिवाय आपलं पोट भरू शकत नाही. त्या अन्नधान्यासाठी शेतकऱ्याची लाज राखा आणि शेतकऱ्यांसाठी तुम्ही चांगल्या गोष्टी मतदान.
म्हणजे ताईचं म्हणणं हे काय काय शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे, शेतकऱ्याकडे या सरकारने लक्ष दिलं पाहिजे असंच म्हणणं आहे ना?
हो हो.
मग म्हणजे कुठलं काय म्हणते मग कोणतं सरकार येईल?
सरकार कुठलंही आलं तरी चालेल, परंतु शेतकऱ्यासाठी न्याय मिळाला पाहिजे.
पण शेतकऱ्याला सरकार कुठलं आलं तरी चालेल, पण शेतकऱ्याकडे लक्ष द्या असं ताईचं म्हणणं आहे. सर, झालं मतदान? कोणतं? हो, सरांनी पण मतदान केलं आहे. सर, कुठला मुद्दा घेऊन तुम्ही मतदान केलं आज?
आता बेरोजगारी पहिला काम, दुसरं शिक्षण, महागाई या गोष्टींवर विचार थोडा जास्त अधिक भर देण्यात आलेला आहे.
ह्या सर्व गोष्टी कोणता आमदार करू शकते?
आता ते आता सध्या तर सांगता येणार नाही एकदम एक्झॅक्ट, पण तरीसुद्धा प्रयत्न केला की जो चांगल्या रीतीने आपल्याला काय करेल, रिस्पॉन्स देईल या गोष्टीबाबत, त्यानुसार ते सध्या मतदान करण्यात आलं आहे.
नक्कीच यांचं म्हणणं आहे या धामणगाव विधानसभा क्षेत्रात अधिकाधिक विकास करेल त्या ठिकाणीच तुम्ही मतदान मतदान त्या मुद्दा त्या मुद्द्यावर मतदान केलं ना?
हा, त्या मुद्द्यावरच केलं आहे. हां, बरोबर आहे ना?
नक्कीच. पुन्हा आपल्यासोबत काही मतदार आहे, आपण त्या मतदारापासून जाणून घेऊया. काका आले मतदान करून. काका, झालं का मतदान? व्हायचं आहे काय? महत्त्वाचं आहे बरं, करून टाका. हां, पुन्हा हे एक महत्त्वाचं बूथ आहे, जिल्हा परिषद शाळा आहे. या ठिकाणी भरपूर असे मतदाता मतदान करीत आहे. प्रत्येक मतदार राजा हा मतदानाचा आपला हक्कसुद्धा बजावित आहे आणि हा हक्क बजावत असताना प्रत्येकजण या ठिकाणी अनेक रांगाच रांगा लागलेल्या आहे. आतमध्ये भरपूर अशी गर्दी आहे. सध्या आपण धामणगाव विधानसभा क्षेत्रातील CHANDUR रेल्वे या ठिकाणी आलेलो आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आजपासून आज मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि त्याचा तेवीस तारखेला निकालसुद्धा लागणार आहे. आणि अशाच वेळेस आता आपण जिल्हा परिषद शाळेच्या ग्राउंडवर आहे. आता जाऊ आपण दुसऱ्या बूथवर म्हणजे दुसऱ्या मतदान केंद्रावर. पुन्हा आपल्यासोबत काही मतदार आहे. कुठल्या मुद्द्यावर तू युवा या नात्यानं मतदान केलं?
माझा हा हक्क आहे मतदानाचा, मी त्यामुळे मग मतदान केलं.
मतदान केलं कुठला म्हणजे एकीकडे बेरोजगारी,
हां. बेरोजगारी आहे किंवा विद्यार्थ्यांसाठी चांगल्या सुविधा केल्या पाहिजे शासनाने, त्यासाठी.
हम्म, हम्म. मग कोण सरकार हवं असं वाटतं, कोणतं आलं पाहिजे?
आता जो येईल तो.
जो येईल तो. तुमचं काय म्हणणं आहे? झालं मतदान?
हो हो, झालं.
हो, केलं का? कुठल्या मुद्द्यावर केलं?
CHANDUR रेल्वेमध्ये उद्योगधंदे चांगल्या प्रकारे आले पाहिजे, बेरोजगारी दूर हटली पाहिजे, या मुद्द्यावर वोटिंग केलं.
बघा, CHANDUR रेल्वेमध्ये म्हणजे धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये अनेक व्यावसायिक काय म्हटलं काय आलं पाहिजे, उद्योगधंदे आले पाहिजे म्हणते असं मतदारांचे म्हणणं आहे.
उ उद्योगधंदे आले पाहिजे.
मतदार राजा आहे यांनी आता इथं ठिकाणी मतदान केलेलं आहे. अशा प्रकारे इथे मत प्रत्येकजण आपला मतदानाचा हक्क बजावित आहे. आणि आपण आला आहे सध्या या दुसऱ्या बूथवर आणि या बूथवर सुद्धा जनतेचा एक उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. प्रत्येकजण मतदानसुद्धा करीत आहे आणि हे एक मतदान एक बूथ असून या प्रत्येकजण या ठिकाणी येऊन मतदानाचा आपला हक्कसुद्धा बजावित आहे. आणि हक्क बजावत असताना सध्या सध्याचे तीन वाजलेले आहे आणि तीन वाजता सुद्धा गर्दी कायम आहे. आणि गर्दी कायम असताना आपण बघू शकतो का आतमध्ये आपण बघू शकतो का या ठिकाणी रांगाच रांगा लागलेल्या आहे आणि मतदान केंद्रावर गर्दी आहे आणि प्रत्येकजण हा मतदान करत आहे. आणि मतदान करत असताना प्रत्येकजण मतदानाला एक महत्त्व देऊन आज लोकशाहीचा एक उत्सव आहे आणि या उत्सवामध्ये प्रत्येक मतदार हा सा- सामील होत आहे. सामील होत असताना काही मतदार वर्ग आपल्यासोबत ताई ताई झा ताई या भरपूर जणांचे असे मतदान व्हायचे आहे आणि प्रत्येकजण मतदान करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे आणि काही कार्यकर्ते सुद्धा प्रत्येकांना मदत करत आहे. आपण बघू शकतो का मतदान मतदान करण्याकरता कार्यकर्ते सुद्धा मदत करत आहे आणि प्रत्येक जणांचं मतदान झालं पाहिजे म्हणून प्रत्येक जण येत आहे. काय म्हणते, झालं का मतदान?
हो, मतदान झालं. वोटिंग यांचं आहे.
कोणतं आहे का झालं मतदान? कुठे दाखवा मतदान. काय म्हणते ते, कोणत्या मुद्द्यावर मतदान केलं? काय नाव आहे?
मतदार
अर्चना होले.
अर्चना होले.
मतदार आहे,
मतदार आहे,
मतदान.
मतदार आहे.
मतदार आहे ना. कुठला विकास म्हणजे कुठल्या मुद्द्यावर केलं? मुद्दा काय आहे?
मुद्दा सांग ना, कशावर गेलो? विकासावर, शिक्षणावर, बेरोजगारीवर.
बेरोजगारी.
बेरोजगारी कसं वाटतं? बेरोजगारी काय वाटतं तुमचं, काय वाटतं पण काय भेटलं पाहिजे तुम्हाला असं वाटतं? काय झालं पाहिजे धामणगाव विधानसभा क्षेत्रात?
काय काहीतरी सुविधा झाल्या पाहिजे.
बरोबर, ठीक आहे. यांनी एक बेरोजगारी म्हणजे ह्या ठिकाणी धामणगाव विधानसभा क्षेत्रात बेरोजगारी हा एक महत्त्वाचा मुद्दा दिसत आहे. प्रत्येकजण बेरोजगारी म्हणत आहे. चला ठीक आहे, पुन्हा आपण आलेलो आहे, काही मतदार आहे. झालं मतदान चालू आहे.
चालू आता
कोणत्या मुद्द्यावर केलं? करणार आहे का आता?
करणारच आहे ना बिलकुल. हा.
म्हणजे मतदान करायला आले, कुठल्या मुद्द्यावर करणार आहे?
हा, मुद्द्यावर कशाला करायला लागते, आपल्याला मतदान करणं आहेच.
फक्त मतदान करणं आहे.
हा.
आम्हाला मुद्द्यावर न करता फक्त आम्ही मतदान करतो म्हणतो ताई. ठीक आहे, या मग करा मतदान करा. पुन्हा या ठिकाणी अनेक मतदार मतदार आलेले आहे आणि आपला मतदानाचा हक्कसुद्धा बजावित आहे. बजावत असताना आपण कॅमेरामॅन गर्दी दाखवा आतमध्ये किती आहे, तर मतदान केंद्रावर गर्दी बघा किती आहे आणि हे गर्दी या ठिकाणी प्रत्येकजण आपला मतदानाचा हक्कसुद्धा या ठिकाणी बजावत आहे. सध्या आपण आज मतदान आहे आणि मतदान असताना चक्क आपण बघू शकतो पायाला प्लॅस्टर आहे आणि पायाला प्लॅस्टर असताना पण जो महत्त्वाचा मुद्दा आहे मतदान करणे, तो कुठल्याही गोष्टीची पर्वा न करता आज ते चक्क पायाला प्लॅस्टर असताना सुद्धा मतदान केलेले आहे. तर त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया नेमकं काय सांगाल, हे सर्व असताना तुम्ही मतदान मतदान करता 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 आले.
भारताचा लोकशाहीचा उत्सव आहे, सगळ्यांनी आपलं मत बजावलंच पाहिजे. त्यासाठी मी आज आलो आहे मतदान करायला. अजून काय सांग, सगळ्यांना आव्हान आहे की बाबा सगळ्यांनी मतदान केलंच पाहिजे.
हे तुमचे समजा सध्या तुम्हाला चालता पण येत नाही, म्हणजे तुम्ही एक या सर्व गोष्टी बघतात, नाहीतर चांगले लोकंसुद्धा मतदान करत नाही, जाऊ द्या म्हणते, पण तुम्ही एक तुमचा कॅमेरामॅन पाय दाखवा, यांचा प्लॅस्टर लागलेला आहे तरी पण मतदान करून झाले, कसं बघाल याच्याकडे?
संविधानिक संवि आपला संविधानिक हक्क आहे, सगळ्यांनी बजवा बजवायलाच पाहिजे. बा लोकशाहीला बळकट करण्यासाठी मतदान करणं हे आवश्यक आहे, तर आपण केलंच पाहिजे.
बघा, लोकशाहीला बळकट करायचं असेल तर मतदान प्रत्येकाने केलंच पाहिजे, म्हणून तुम्ही पण मतदान करा, प्रत्येकजण घराबाहेर पडा आणि आज मतदान करून लोकशाहीला बळकट करा, असे सुद्धा यांचे म्हणणे आहे. पुन्हा आपल्यासोबत काही आहे, झालं का मतदान?
आज लोकशाहीचा उत्सवाचा महापर्व आहे. आज सर्वांनी मतदान करून आपला राष्ट्रीय धर्म निभावा. आजचं वोट हे राष्ट्रहिताचं वोट झालं पाहिजे. आजचं वोट हे आपल्या भविष्यातील मुलाबाळाच्या भविष्यासाठी झालं पाहिजे. आजचं वोट हे आपल्या सुरक्षिततेसाठी झालं पाहिजे. करिता आपण सर्वांनी आज वोट अवश्य करा. कोणीही घरी बसू नका. प्रत्येकाने आपापल्या बूथवर येऊन इथे वोट करा. सर्वांनी वोट करा अशी माझी नम्र विनंती आहे.
मी स्वतःनी मतदान केले. आपणही प्रत्येक मतदारांनी आपापले मतदान करावं ही नम्र विनंती. विकासाच्या मुद्द्यावर वोटिंग करावे ही नम्र विनंती.
आपण.
सकाळपासून अ, थंडीच्या वातावरणात अनेक मतदारांनी ब मतदान इथे केलेले आहे. तरी म, माझी अनेक मतदारांना पुन्हा ब- आवर्जून विनंती आहे की लवकरात लवकर येऊन मतदान करावे आणि शंभर टक्के मतदान करण्याचा प्रयत्न करावा, एवढीच मी सर्वांना विनंती करतो.
झालं मतदान?
हो.
कोण कोणत्या मुद्द्यावर केलं?
विकासाच्या मुद्द्यावर अनेक मुद्दे आहे, पण लोकशाहीच्या या भारतातल्या लोकशाहीचा सर्वात मोठा सण आहे. याच्यामध्ये आज आमचे मित्र आहे सौरभजी, ज्यांच्या पायाला एवढं लागलं आहे त्या तरीसुद्धा ते CHANDUR रेल्वे शहराच्या विकासासाठी विकासाच्या मुद्द्यावर इथे मतदान करायला आले आहे. आणि अशाच यांच्याजवळून प्रेरणा घेऊन शहरात एकदम उत्साहात आजचं मतदान हे पार पडत आहे. प्रत्येकजण आपापल्या आवडीच्या उमेदवाराला आपापल्या मुद्द्यावर, ज्याही उमेदवाराचा जो कोणी पक्षाचा प्रचार करत असेल किंवा पक्षाचा कार्यकर्ता असेल, ज्याला ज्या उमेदवाराची विचारसंगती पटत असेल, अशा पद्धतीने सगळं मतदान CHANDUR रेल्वे शहरात अगदी आनंदाच्या भरात पार पडत आहे.
अगदी CHANDUR रेल्वे शहरात एक उत्सवच आहे, जसं की दिवाळी असते, दसरा असते, त्यामुळे आज एक लोकशाहीचा उत्सवसुद्धा मोठ्या आनंदाने साजरा होत आहे. झालं का मतदान?
मतदान झालेलं आहे.
दाखवा ब- मतदान बघा, कॅमेरामॅन बोट दाखवा यांचं. यांनी सुद्धा एक मतदानाचा हक्क बजावला आहे. कसं वाटेल तुम्ही मतदान केलं आहे आणि काय वाटते, कोणता मुद्दा घेऊन केला आहे?
शेतीचा प्रश्न, सोयाबीनचा प्रश्न, कापसाचा प्रश्न, हे मुद्दे घेऊन मी वोटिंग.
काय वाटते तुम्हाला येणारं सरकार कोणतं राहील?
येणारं सरकार काँग्रेस आघाडी, भाजपा येणार नाही.
हद्दपार होईल.
आपण काय सांगा, काय वाटते सरकार कोणतं सरकार येणार?
सरकार माहीत नाही कोणतं येईल. सगळा खेळ तेवीस तारखेनंतर चालू होईल.
सध्या सरकार तर माहीत नाही, पण तेवीस तारखेला पुन्हा खेळ ओपन होईल असं काही नागरिकांचं सुद्धा मत आहे. या ठिकाणी मतदानाचा हक्क पूर्णपणे बजावलेला आहे आणि चक्क बजावत असताना आपण जाणून घेऊया. आपण मतदान केलं?
हो.
कुठल्या मुद्द्यावर केलं?
ते नाही समजत.
नाही काय, पण मतदान केलं आहे ना. म्हणजे बघा, यांनी या पद्धतीने मतदान केले आणि चक्क व्हीलचेअरमध्ये येऊन यांनी सुद्धा एक मतदानाचा हक्क बजावलेला आहे. म्हणून प्रत्येकाने हक्कसुद्धा बजावणं महत्त्वाचं आहे. जे आपण सुदृढ आहे त्यांनी सुद्धा या आणि या ठिकाणी मतदान करा. प्रत्येकाने मतदान करा, मतदान हक्क बजवा. मतदान करणे हा आपला हक्क आहे, पण प्रत्येकाने घराबाहेर पडा. तर बघत रहा एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्र बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.